मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
Rashtrawadi काँग्रेसचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते श्री.शरदचंद्र पवार यांनी केले सन्मानयुगचे कौतुक. अलीकडे सर्वच वर्तमानपत्रांपुढे इलेक्ट्रॉनिक आणि ऑनलाईन माध्यमांचे प्रचंड मोठे आव्हान आहे. असे असतानाही साप्ताहिक सन्मानयुगसारखे वर्तमानपत्र उत्तम दर्जाचा कागद आणि उत्कृष्ट रंगीत छपाईसह वाचकांना माहिती पुरवते, ही बाब कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि अध्यक्ष श्री.शरदचंद्र पवार यांनी काढले. गेल्या रविवारी राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिकमधील पदाधिकारी बारामती येथे श्री.शरदचंद्र पवार यांना भेटण्यासाठी गेले होते. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिक शहर उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव यांनी सन्मानयुगचे काही अंक श्री.शरदचंद्र पवार यांना भेट दिले. त्यावेळी वाचन, लेखन आणि वृत्तपत्र व्यवसायाची सखोल माहिती असलेल्या श्री पवारसाहेब यांनी सन्मानचे कौतुक केले. तर सन्मानने मागील आठवड्यामध्ये परिसरातील डॉक्टर बांधवांसाठी धन्वंतरी विशेषांक प्रसिद्ध केला होता. या विशेषांकाची श्री पवारसाहेब यांनी प्रशंसा केली. साप्ताहिक सन्मानयुग हे सातपूर विभागात प्रसिद्ध होत असले तरी संपूर्ण महाराष्ट्रात, देशात आणि परदेशातही सन्मानचे अंक मान्यवरांकडे वेळोवेळी जात असतात.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.